आणि हा उपवन हा मित्रांनो उपवन मध्ये हाय नमस्कार मित्रांनो, परत तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉग मध्ये. मित्रांनो मी आलोय उपवन मध्ये आणि आज आपण बघणार आहे ठाण्यामधले बेस्ट दुर्गापूजा पंडाल. तर मित्रांनो सुरुवात करूया आपण उपवन मधून. मित्रांनो सर्वात पहिले मी आलोय आता न्यू बंगाल क्लब या पंडालामध्ये. हा बघू शकता मित्रांनो किती सुंदर पंडाल बनवलेला माझ्या मागे. आणि मी आतमध्ये जातो आणि आतमध्ये कशा प्रकारचे कशा मूर्ती मूर्ती ठेवलेली आहे, कशा प्रकारच्या देवी आहे हे मी तुम्हाला आतमध्ये दाखवतो मित्रांनो. आतमधली सजावट आपण बघूया. चला मित्रांनो, किती सुंदर पंडाल बनवलेला आहे न्यू बंगाल क्लबचा. मित्रांनो बघू शकता तुम्ही किती सुंदर पंडाल आहे हा. हा उपवन हा मित्रांनो उपवन मध्ये आहे, तलावाच्या तलावाच्या पाठीमागे मैदानामध्ये बघू शकता मित्रांनो. आणि मित्रांनो ते ते समोरच्या साईडला आहे ना ते बसाची व्यवस्था केलेली आहे, तिथे कार्यक्रम कार्यक्रम होणार आहे. आणि समोरच्या साईडला फूड ठेवलेला आहे, जेवणाची नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे मित्रांनो. पण ते पैसे घेऊन आपल्याला खावा लागेल मित्रांनो. बघू शकता आजूबाजूला आहे ना नाश्त्याची दुकानं लागलेली आहे मित्रांनो, बरेचसे स्टॉल लागलेले आहे इथे. आणि तिकडे तिकडे पण काही दुकानं लागलेली आहे, स्टॉल लागलेले आहे मित्रांनो. पाऊस येतो थोडाफार. बघा मित्रांनो किती सुंदर. मित्रांनो मी इथून पंडाल बघितला मित्रांनो. चला आता मी इथून निघालो, आता आपण दुसऱ्या पंडालाकडे जाऊया, ठाण्यामधल्या दुसऱ्या पंडालाकडे. मित्रांनो हा होता आपला पहिला पंडाल. आता याच्यानंतर आपण जाऊ दुसऱ्या पंडालाकडे. तिथे डेकोरेशन आणि तिथलं तिथली कसली थीम आहे हे तुम्हाला मी दाखवतो. चला मित्रांनो, तर चला मित्रांनो आपण भेटूया आपण आता दुसऱ्या पंडालामध्ये. आपण आलो आहे ठाण्यामधले दुसरे पंडाल बघायला, हिरानंदानी मेडवा सिटी. हे बघू शकता मित्रांनो किती सुंदर लाइटिंग केलेली आहे इथे काशीनाथ घाणेकर नाट्यगृहाच्या इथे. मित्रांनो हिरानंदानी मेडाचा चौक आहे आणि याच्या बाजूला आहे ना आता मित्रांनो आपला दुसरा पंडाल आहे. तर आपण आता तिथे पंडालामध्ये जाऊया आणि इथेच आपला दुसरा पंडाल आहे मित्रांनो. तर मित्रांनो आता आपण आलोय ठाण्यामधल्या आपल्या दुसऱ्या काशीनाथ घाणेकर नाट्यगृहाच्या बाजूला जो पंडाल आहे ना मित्रांनो ते बघायला आलेलो आहे. तर चला मित्रांनो आपला आपला दुसरा पंडाल तुम्हाला मी दाखवतो. आतमध्ये समोर लाइटिंग केलेली आहे, दाखवतो तुम्हाला कशा प्रकारची. बघा मित्रांनो कशी लाइटिंग केलेली आहे इथे. आणि त्या समोरच्या साईडला आहे ना आपल्याला जायचं आहे मित्रांनो, तिकडे समोरच्या साईडला.
मित्रांनो या समोरच्या साईडला आहे ना कार्यक्रम होणार आहे, बघू शकता मित्रांनो. हे स्टेज बनवलेला आहे, थोड्या वेळाने तर गर्दी होणार आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. या साई-, या साईडला ना मित्रांनो खाण्याचे पदार्थ आणि बंगालचे काय पार-, पारंपरिक वस्त्र आणि हे ठेवलेले आहे इथं, बघू शकता मित्रांनो. तर आता आपण जाऊया मित्रांनो आपल्या तिसऱ्या ठाण्यामधल्या तिसऱ्या पंडाल बघायला. बघितलं आता हे, तर मित्रांनो बघितलं इथला पंडाल, आपण आता दुसऱ्या पंडालमध्ये जात आहे. बघितलं की सुंदर मूर्ती ठेवलेली आहे मित्रांनो, फुल बंगाली पद्धतीमध्ये आणि व्यवस्थित तिकडल्या सारखी थीम वापरलेली आहे मित्रांनो. घाणेकर नाट्यगृहाच्या आतमध्ये बनव बसवलेला आहे मित्रांनो, आतमध्ये आणि बंगाली पद्धतीमध्ये त्याच प्रकारच्या देव्या आणि तशाच प्रकारच्या दुर्गा उत्सवाची अ, मो-, स्थापना केलेली आहे मित्रांनो, बघू शकता. हा होता आपला तिसरा पंडाल. आता तिसरा पंडाल झाला मित्रांनो. इथून जाऊ आपण आपला हिरानंदानी इस्टेट मध्ये आहे. तिथे गेल्यानंतर तिथला तिथली तिथे कुठली थीम वापरलेली आहे हे काय आहे मी तुम्हाला आतमध्ये दाखवतो, तिकडे दाखवतो. तर, तर, तर चला मित्रांनो भेटूया आपण हिरानंदानी. मित्रांनो आपण आता आलो आहे इथे हिरा हिरानंदानी मधल्या न्यू हिरानंदानी स्कूलच्या मैदानामध्ये आणि हा आपला चौथा पंडाल आहे मित्रांनो, बघू शकता ठाण्यामधला किती सुंदर हे बनवलेलं आहे मित्रांनो, बघू शकता. एकदम त्या तिकडल्या साईडला आहे ना एकदम सुंदर हे देवीचं पंडाल बनवलेलं आहे मित्रांनो, बघू शकता. आतमध्ये खूप छान केलेलं आहे. तर मित्रांनो चला आतमध्ये जाऊया आपण, तुम्हाला दाखवतो मी कशा प्रकारचं हे केलेलं आहे मित्रांनो. तर हे बघा मित्रांनो किती किती सुंदर असा डेकोरेशन बनवलं आहे, इंडिया इंडिया गेटची थीम वापरलेली आहे इथे, बघू शकता. मित्रांनो आता आपण आलो आहे ठाण्यामधल्या आपल्या चौथ्या पंडालाच्या इथे, बघू शकता मित्रांनो न्यू हॉरायझन स्कूलच्या इथे आहे.
इस्टेटमधून निघतो आम्ही आता. आता जाणार आहे आपला पाचवा पंडाल आणि फायनल आणि आखरी पंडाल बघायला मित्रांनो. तो आहे मित्रांनो बाळकुम येथे यशस्वी नगर हायलँड गार्डनच्या समोर. तर मित्रांनो चला आपण आता पाचव्या पंडालमध्ये भेटूया. आपण आलो आहे इथं आपल्या शेवटच्या आणि आखरी पंडालच्या इथे, ते त्या हायलँड गार्डन यशस्वी नगर इथे. तर मित्रांनो बघू शकता किती ला-, कशा प्रकारची लाइटिंग केलेली आहे आणि, अ, कशा प्रकारचा गेट आहे आणि कशा प्रकारचा पंडाल आहे हे तुम्हाला मी आतमध्ये दाखवतो. तर चला मित्रांनो आपण आतमध्ये जाऊया. हे बघा मित्रांनो किती सुंदर डेकोरेशन केलेलं आहे समोर, बघू शकता लाइटिंग. तर मित्रांनो आपण आलो आहे इथे हायलँड गार्डनच्या इथे, आपल्या शेवटच्या आणि आखरी पंडालच्या इथे. आणि समोर दिसते ना हे गेट आहे मित्रांनो, बघू शकता, बघू शकता मित्रांनो फुल लाइटिंग मध्ये आहे एकदम एका प्रकारचे. मित्रांनो बघू शकता हे समोर. बघा मित्रांनो आतमध्ये किती गर्दी आहे बघू शकता. मित्रांनो हे होते ठाण्यामधले आपले बेस्ट बेंगाली पद्धतीचे. तर मित्रांनो आपण हे पंडाल बघितले, हे पंडाल होते मित्रांनो ठाण्यामधले बेस्ट बेंगाली पद्धतीचे पंडाल. मित्रांनो हे पंडाल तुम्हाला कसे वाटले हे कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटू आपण अशाच ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, जय माता दी.